छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी बदलापूरमध्ये अवमान, प्रशासनावर गंभीर आक्षेप. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, स्वाभिमान आणि पराक्रमाचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या मुहूर्तावर बदलापूरमध्ये प्रशासनाने केलेल्या दुर्लक्षपणामुळे जनतेमध्ये रोष निर्माण झाला आहे. अलीकडेच करोडो रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या छत्रपतीच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणाचा मोठा सोहळा झाला होता, पण राज्याभिषेकाच्या महत्त्वपूर्ण दिवशी या पुतळ्याच्या सजावटीकडे व पुष्पांजलीकडे प्रशासनाने पूर्ण दुर्लक्ष केले. यामुळे महाराजांचा अवमान झाल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले होते. तथापि, राज्याभिषेक दिनी या पुतळ्याला फुलांचा हार सुद्धा अर्पित न करणे, विशेष सजावट न करणे ही प्रशासनाची निष्क्रियता जनतेला असह्य ठरली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महान योद्ध्याच्या स्मृतिप्रित्यर्थ केवळ औपचारिकतेने पुतळा उभारून त्याच्या महत्त्वाच्या दिवशी दुर्लक्ष करणे ही प्रशासनाची मोठी चूक आहे. या संपूर्ण प्रकरणात बदलापूर नगरपरिषदेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी गंभीर निष्काळजीपणा कारणीभूत ठरत असल्याचे स्थानिक नागरिकांनी नमूद केले आहे. राज्याभिषेक सोहळ्यासारख्या ऐतिहासिक दिवशी पुतळ्याची योग्य सन्मानपूर्वक सजावट करणे, फुलांची हारांनी अलंकृत करणे आणि सार्वजनिक कार्यक्रम आयोजित करणे हे प्रशासनाचे कर्तव्य होते. परंतु याउलट प्रशासनाने छत्रपतींच्या स्मरणदिनाला गंभीरतेने न घेतल्यामुळे शिवप्रेमींना मोठा धक्का बसला आहे. या घटनेमुळे बदलापूरमध्ये सामाजिक व राजकीय क्षेत्रात चर्चा सुरू आहे. छत्रपतींच्या अपमानाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. शिवाजी महाराजांच्या वारसदार असलेले महाराष्ट्रात अशी निष्काळजी वर्तणूक मोठ्या आक्षेपाची बाब आहे. या प्रकरणी स्थानिक आमदार, प्रशासनाने त्वरित पावले उचलून जनतेच्या भावना दखल घेणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ एक शासक नव्हते, तर महाराष्ट्राचे अस्मितेचे एक प्रतीक आहे. त्यांच्या स्मरणदिनी अशी निष्काळजी वागणूक ही केवळ प्रशासनाची चूक नसून महाराष्ट्राच्या गौरवाची केलेली छेडछाड आहे. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी स्थानिक प्रशासनाने काटेकोर पावले उचलावीत अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. Maharashtra crime news 10, Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.